Facilitator ASHA. आज बघणार आहे आपण, बघणार काही नाही, आज आपण चर्चा करणार आहे आशांना खरंच 21,000 मानधन मिळणार आहे का? कारण की 2-3 दिवस झाले अशा सारख्या सारख्या बातम्या येऊन राहिल्या यूट्यूबवर. मी चॅनलवर तर नाही बघितल्या कोणत्या, फक्त यूट्यूबवर बघितल्या. आणि यूट्यूबचं माहिती आहे तुम्हाला, आपापले चॅनल ग्रो करण्यासाठी काही पण ते दाखवतात, त्याच्यामुळं माझा विश्वास बसत नाही. पण एक पेपरची कतरण आहे माझ्याकडे, तरी एक व्हिडिओ बनवून त्याच्यावरती टाकून. तर दिल्लीची न्यूज आहे ती पेपरची, की आशांना मिनिमम वेज मिळणार आहे 21,000 रुपये. तर जर देत असेल तर ही फारच गुड न्यूज आहे तुमच्यासाठी आणि सर्वांसाठी. आणि असं फेक न्यूज जर बनवत असेल तर त्या फेक न्यूजवाल्याला असं वाटते का भलं असं म्हणजे काय म्हणते त्याला, ठेचू ठेचू मारा. आणि फेक न्यूज अशा देऊन कसं आशांच्या भावनांशी असं खेळणं हे मला चांगलं वाटत नाही. जोपर्यंत GR हातात पडत नाही तोपर्यंत माझा विश्वास बसत नाही. जेव्हा GR हातात येईल तेव्हा आपण बघू खरंच आपल्याला 21,000 मिनिमम वेज मिळणार की नाही. तोपर्यंत अजिबात माझा विश्वास नाही आहे. आणि मी जोपर्यंत GR येत नाही आशाचा मिनिमम वेजचा, तर त्याच्यानंतरच व्हिडिओ बनवून. पेपरची कतरण आहे, कोणत्या तारखेची आहे कोणत्या तारखेची नाही ते काही त्याच्यावर मेन्शन केलं नाही आहे. फक्त पेपरची कात्रण आहे आणि त्याच्यावर दिल्ली असं. आणि व्हिडिओ एक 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 दोन लोकांचे असे मंत्री बोलत आहे त्याच्यामध्ये, असे व्हिडिओ एडिटिंग करून त्याच्यावरती टाकले आहे यूट्यूबवाल्यांनी. तर कितपत योग्य आहे आणि किती त्याच्यामध्ये सत्यता आहे आणि खरं आहे हे आता जेव्हा GR हातात पडील, आता दोन म्हणजे होळीच्या अगोदरल्या दिवशी घोषणा झाली असं त्यांचं म्हणणं आहे मंत्रालयात दिल्लीला. तर खरंच की खोटं हे आपण जाणून घेऊयात. त्याच्यावर आपली तीक्ष्ण नजर राहणारच आहे, कारण की युनियनची लीडरची आता मीटिंग झाली दिल्लीला, त्यानं आपल्याला काहीच नाही सांगितलं. आणि आता 2-3 दिवसापासून पण त्यांच्या खबरा वगैरे काहीच नाही आहे. चौकशी केली असता त्यांनी मला काहीच नाही सांगितलं. आता हे म्हणते का मिनिमम वेजच चालू झालं. आता बघू, TRP त्याच्या चॅनलची TRP वाढवण्यासाठी म्हणत आहे की त्यांना भरपूर असे सबस्क्रायबर मिळण्यासाठी किंवा मग काही फंडे वापरतात यूट्यूबवर, काही खोटे बोलतात की याचं असं होईल त्याचं तसं होईल. आणि न्यूजवर हे मी मला बघायला मिळालं नाही, न्यूजवर मी पाहिलंच नाही की खरंच 21,000 अशांना देणार आहे म्हणून. देणार चांगली गोष्ट आहे. आणि शक्तीला श्रावण असावे. हां बोला ताई, कुठून बोलताय आपण?
ASHA सेविका आहे ना तुम्ही? तर अशी न्यूज मी बघितली म्हणून मी म्हटलं चला लाईव्ह यावं आणि आपले जे सबस्क्रायबर आहे त्यांना ही माहिती अवगत करावं. कारण युनियनच्या ग्रुपवर अजूनपर्यंत कुठलीच माहिती आली नाही 21,000ची. आणि काल मी दिवसभर कोणतंही यूट्यूबचं कोणतंही चॅनल उघडलं की त्याच्यावर आशांचं 21,000 वेजेस चा निर्णय घेण्यात आला मोठा आणि NRHMचा. तर ते कात्रण आहे माझ्याकडे, त्या मला असं वाटतं की ते कात्रण बनवून जर, नमस्ते, तर त्याच्यावरती बनवून जर व्हिडिओ केला तर चांगली म्हणजे चांगलं समज येईल तुम्हाला की खरंच आहे की नाही आहे. बाकी आता GR आल्यावर सांगू. तर कोणीही याच्यावर विश्वास ठेवू नका जोपर्यंत आपले अधिकृतरित्या GR येत नाही. शासनाचा GR आल्याशिवाय. हा काय, छान छान. हाय हाय, कसे आहात सर्व? गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजचा हम अच्छे हैं भैया, आप कैसे हो? अच्छे है, लेकिन वो जो काय म्हणते, या आशाची खबर कालपासून चालू आहे आणि कसं मग सर्व ASHA आम्ही याच्यामधले आशामधले लीडर असल्या कारणानं आम्हाला वारंवार फोन करतात ना की ताई खरंच असं आहे काय, मॅडम असं खरंच आहे का, की आपल्याला खरंच 21,000 रुपये होणार आहे का? आणि 21,000 जर होणार असेल ना तर खरंच खूपच महत्त्वाची गोष्ट आणि आशांसाठी, कारण की कोरोना योद्धा म्हणून त्या याच्यामध्ये चांगलं कार्य आशांनी केलं आहे. आणि त्यांची मानसिक म्हणजे काय म्हणते त्याला, एवढंसं मानधन देऊन मानसिक स्थिती खराब करणं हे सरकारला पण योग्य नाही वाटत. त्यांनी खरंच वाढवायला पाहिजे आशांचं पेमेंट. आणि त्याच्याबरोबरच गटप्रवर्तिका त्या ज्या त्यांचं काउन्सिलिंग करून एवढ्या 20-20 लोकांना सांभाळतात, 20-20 ASHA, 30-30, कोणाकोणाला तर 30-30 ASHA आहे. तर त्यांचा पण विचार व्यवस्थित करायला हवा. म्हणजे जे काही महत्त्वाचे कर्मचारी आहेत, ASHA गटप्रवर्तक किंवा आणखी अंगणवाडी सेविका म्हणा किंवा मग आरोग्य विभागाचे जे काही असतील, त्यांना कसं तास नेमून दिलेले आहे, पण ते 24 हवर्स म्हणजे 24 तास सेवा ही गावात राहिल्यामुळं द्यावी लागते. आणि ते जे सेवा देतात, तर कोणती व्यक्ती कशी कोणती म्हणजे गावात तुम्ही समजू शकता की गावातले लोक, आता आम्ही तुम्हाला एक अनुभव माझा शेअर करते. जेव्हा आम्ही गोल्डन कार्डचा कॅम्प घेतला एका गावात, तर ते आम्ही सारे म्हणजे जेवढे काही आम्ही लोक होतो, तर तेवढे लोक पाहून ते एकदम हे झाले की आता हे साहेब लोक किंवा मॅडम लोक दिसून राहिले, तर आता आपण ह्या आशाची थोडीशी हे करायची. तर काय बाई म्हणे, ह्या ASHA येतच नाही म्हणे आमच्या इथं म्हणे, आणि ह्या ASHA आम्हाला सांगतच नाही म्हणे. काका म्हटलं, सरकारचं म्हणणं असं आहे की जे बालमृत्यू दर आणि मातामृत्यू दर हे जे आहे आशामुळंच कमी झालेलं आहे आणि ग्राउंड लेवलचं जे काम आहे तर ते आशाच करते. आणि तुम्ही कसं काय म्हणू शकता? कारण की जर तुम्ही तुमच्या गावातल्या आशाचे रिस्पेक्ट ठेवू शकत नसाल तर तुम्ही त्याला सपोर्ट करत असाल का? मग ते काका चूप राहिले. म्हणजे असे लोक करतात. कसं आहे ते किती समजा तिच्या विचारानं कमकुवत असली किंवा म्हणजे तरी शासन आणि जे आम्ही सर्व लोक असतो तर त्या आशाला किंवा त्या व्यक्तीला परिपूर्ण करून, तिला प्रशिक्षित करून, सर्व प्रकारचे शिक्षण देऊन तिला गावामध्ये काम करण्यास प्रवृत्त करतो आणि त्या आशाकडून व्यवस्थितरित्या काम करून घेतो. अशी त्या आशाची हे असते. तर मला असं वाटते, जर माझा व्हिडिओ ते दादा पण बघत असतील तर त्यांनीसुद्धा त्या आशाबद्दल मत परिवर्तन करावं, कारण की कुठलीच ASHA बिना प्रशिक्षणाशिवाय काम हे जे आहे तर ते करत नाही आणि प्रशिक्षण झाल्याशिवाय तिला ते करता पण येत नाही. आणि आरोग्य विभाग असा एक विभाग आहे की इथं प्रशिक्षणाशिवाय कोणाला घेतलं जात नाही, कारण इथं आरोग्याशी निगडीत सर्व बाबी असतात. तर एवढंच सांगासाठी मी आज लाईव्ह आली होती. आणि माझ्या आशांनी, सर्व आशांनी हे लक्षात ठेवावं की जोपर्यंत GR मी पाठवत नाही ग्रुपवरती तोपर्यंत खरं मानायचं नाही. तर सर्वांना नमस्कार.